नमस्कार, सलाम, गुड मॉर्निंग. उपासना गीत गायन अभियानात आपलं सहर्ष स्वागत आहे. दर रविवारी प्रसारित होत असलेला हा उपासना गीतांचा उपक्रम या लिंकवरती ऐकून झाल्यावर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणि हो, चर्च क्वायर किंवा कुठल्याही गानवृंदाला उपासना संगीतातील 10 गीतांचं सादरीकरण करण्यासाठी आस्थापूर्वक निमंत्रण आहे. या अभियानात सहभागी होऊ इच्छित असलेल्या गानवृंदानं अवश्य या फोन नंबरवरती संपर्क साधावा: 9822639917 अथवा 9552596778. परमेश्वराला मनुष्यमात्राच्या हृदयात राहायला आवडतं. याचाच अर्थ माणसाचं हृदय हेच खरं मंदिर आहे जिथं परमेश्वर राहू इच्छितो. यासाठी मात्र माणसाचं हे मुठभर हृदय मंदिर परमेश्वराला प्रिय वाटेल असं ठेवायला हवं. केवळ कर्मक्रिया करून हे मंदिर परमेश्वराला हवं तसं शुद्ध राहीलच असं नाही, तर जो त्याच्या वचनांप्रमाणे आज्ञापालन करून सात्विकपणे जीवन जगतो, निदान तसा प्रामाणिक प्रयत्न करतो, त्याला ईश्वर क्षमादान देऊन आशीर्वादित करतो. कारण प्रभू परमेश्वर दयाळू, क्षमाशील, कृतज्ञ, मंदक्रोध तसाच प्रीतीपूर्ण आहे. बायबलमधील स्तोत्र क्रमांक 143 मधील 8वं वचन याप्रमाणे, ज्या मार्गानं मी चालावं तो मार्ग मला उमगू दे, कारण मी आपलं चित्त तुझ्याकडे लावलं आहे. माणसानं चांगली अशी कोणतीही धार्मिक अथवा सामाजिक कामं तर करावीतच, त्यात घोटाळा मात्र नसावा. मग तो स्वार्थ, लोभ, मोठेपण, धाक, दपटशाही, भेदभाव अथवा कोणताही असो, ईश्वराला तो मान्य नाही हे ध्यानी धरावं. येशूनं प्रबोधनातून जीवन कसं जगावं हे शिकवलं आणि आपलं मानवी जीवन तसंच आचरलं सुद्धा. ते वचन केवळ पाठांतर करणं किंवा मोबाईलवर एकमेकांना पाठवण्यात धार्मिकता ठरत नाही. धार्मिकतेचा केवळ आव आणून केलेल्या कर्मक्रिया, खटाटोपात, मास्तरकी धार्मिकतेचं आणि सामाजिक बांधिलकीचं जीवनच जर नसेल तर खरं ख्रिस्ती जीवन ते कसं ठरेल? परमेश्वराकडून वचनाद्वारे प्रदान झालेल्या ईश्वरी नियमांचं आज्ञापालन करून त्याच्या प्रीतीला पात्र होण्यासाठी खरी धार्मिकता अंतर्यामी असणं नितांत गरजेचं आहे हे विसरून चालणार नाही. आपली धार्मिकता कशी असावी यावर मनन चिंतनासाठी उपासना संगीत गीत क्रमांक 494 मध्ये महाकवी नारायण वामन टिळक म्हणतात, यापुढे प्रभू तू माझा, प्रिय बंधू स्वामी राजा यापुढे. ही गीतरचना ध्यानी घेतल्यास धार्मिक या शब्दाच्या अर्थाचा बोध होण्यास मदतच होईल. आपणच आपल्या धार्मिकतेची चाचणी आजमावण्यासाठी ऐकूयात भक्तिभावपूर्ण असं हे गीत सिबले मेमोरियल चर्च वाई इथल्या गानवृंदाच्या समूह सुरात.